आपली इयत्ता पहिली ते चौथीची शाळा आहे. हे शैक्षणिक साहित्य हे खरं तर वरच्या वर्गासाठी म्हणजे पाचवी, सहावी, सातवी अशा वर्गांसाठी उपयुक्त आहे. पण आपण आपल्या चौथीच्या मुलांना याचा उपयोग कसा होणार आहे ते आता आपण पाहायचं. स्तंभालेख हा शब्द तुमच्यासाठी नवीन आहे, पण स्तंभ म्हणजे काय तर या अशा उभ्या काठ्या थोडक्यात. आता बघा, हे जे ब्लॉक्स आहेत हे खूप चांगल्या क्वालिटीचे ब्लॉक्स आपल्याला दिलेले आहेत. आणि हे जे ब्लॉक्स आहेत हे ब्लॉक्स आपण बघितल्यानंतर आपल्या लक्षात येतं की वेगवेगळ्या रंगाचे आहेत, त्यामुळे आपल्याला हे सगळे स्तंभ वेगवेगळ्या रंगाचे दिसत आहेत, बरोबर. आता समजा आपण पहिली, दुसरी, तिसरी, चौथी, पाचवी, सहावी, सातवी, आठवी, नववी आणि दहावी असे 10 इयत्ता आहेत असं तुम्हाला सांगितलं. आणि या 10 इयत्तांमध्ये विद्यार्थ्यांची संख्या आपल्याला सांगायची आहे. विद्यार्थ्यांची संख्या जर आपल्याला सांगायची असेल तर आपण या स्तंभालेखाचा कसा उपयोग करू शकतो ते मी आता तुम्हाला सांगणार आहे. समजा एक ब्लॉक्स म्हणजे 10 मुलं, एक ब्लॉक्स म्हणजे 10 मुलं. मग इथं हा जो पहिला वर्ग आहे तिथं आपण इथं खाच दिलेली आहे, इथं आपण लिहू शकतो इयत्ता पहिली, अशी चिठ्ठी टाकायची. आता बघा, 10, 20, 30, 40, 50, 60. किती मुलं आहेत या वर्गात? 60. बघा, इयत्ता दुसरी किती मोजणार का? हां,
10, 20, 30, 40, 50, 60, 70, 80.
ओके, म्हणजे 60 इथं होतं, 70 आणि 80. आता बघा
30.
30. Very good. आता यात किती असेल? इथं 80, इथं किती असणार आहे?
70.
70. इथं किती असणार आहे?
70.
हे 100 होतं. ओके, आणि हे
90.
1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 80. 1, 2, 3, 4, 5. याच्यामध्ये संख्या दिली, आपल्याला लगेच कळली की नाही संख्या, की कोणत्या वर्गामध्ये किती विद्यार्थी आहेत. अशा पद्धतीनं हा स्तंभालेख आपल्याला खूप उपयोगी आहे. वरच्या वर्गांसाठी उपयोगी आहे, शिवाय लहान वर्गांसाठी सुद्धा उपयोगी आहे. आपण सांगू शकतो इयत्ता कितवी आहे ही? चौथी, बरोबर आहे. 1, 2, 3, 4, चौथी आणि ही पाचवी. चौथी आणि पाचवीमध्ये समान विद्यार्थी आहेत. अजून कोणत्या वर्गात समान विद्यार्थी आहेत रे? दिसतात का समान विद्यार्थी? कुठल्या कुठल्या वर्गात समान समान दिसतात? मला लगेच कळलं. कोण सांगते सांगा.
पहिली आणि दहावी.
पहिली आणि व्हेरी गुड, दहावी. अजून सांगा, समान आहेत का? दुसरी आणि आठवी. अजून बघा बरं, सगळ्यात जास्त कुठल्या इयत्तेमध्ये आहेत मुलं?
हे दहावी 100.
सहावी.
सहावी.
100 आहेत, आहे की नाही? आणि सगळ्यात कमी कुठे आहेत?
तिसरी.
तिसरी. लगेच आपल्याला हे सांगता आलं. कशामुळे सांगता आलं? कारण हा स्तंभालेख फार उपयोगी आहे, पुढं जाऊन आपल्याला आहे. शिवाय आता सुद्धा इयत्तांमध्ये आपण हा स्तंभालेखाचा जो खेळ आहे तो वापरू शकतो. हे ब्लॉक्स फार छान क्वालिटीचे आहेत. हातात घेतल्यानंतर याची क्वालिटी आपल्या लक्षात येते आणि याचा यूजसुद्धा आपण वेगवेगळ्या पद्धतीने करू शकतो. वापरायचं आहे हे साहित्य. ओके, वापरणार?
हो.